प्रसार व्हावा, लोकांचं प्रबोधन व्हावं. आज लोकांकडे भौतिकदृष्ट्या सगळं काही आहे, पण तरीसुद्धा मी म्हणतो तसं, सांगतो तसं, नैराश्य आहे लोकांकडे, असमाधान आहे लोकांकडे. लोक सर्व काही असून देखील कंगाल आहेत, सगळं काही असून देखील गरीब आहेत, सगळं काही असून देखील अश्रू ढाळणारे आहेत. हे तुमचा अनुभव आहे प्रत्येकाचा, काही अपवाद वगळता. कुणाला कोणतं दुःख तर कुणाला कोणतं दुःख. दुःखाचा प्रकार आणि दुःखाचं प्रमाण फक्त कमी जास्त आहे, पण दुःखी मात्र इथे प्रत्येकजण आहे. तुमच्यात बसलेलं तरी स्वतःला जर विचारलं तुम्ही की मी दुःखी आहे की सुखी आहे, तर आपलं मन आपल्याला खरं बोलते. जगाला आपण खोटं बोलू शकतो, नाही का? कोणी विचारल्यावर कसं काय चाललंय, आता चेहऱ्यांकडे पाहून, कपड्यांना पाहून, दागिन्यांना पाहून तर कोणी म्हणते बापा किती सुखी असतील. आणि आहेत का लोक सुखी? आहेत का सुखी? सुखी नाही आहे. भगवान बुद्धांनी सांगितलं बघा की भगवान बुद्ध म्हणतात की या जगतामध्ये असंख्य लोक आहेत की जे दुःखी आहेत. बहुतेक लोक कसे आहेत? दुःखी आहेत आणि फार कमी लोक सुखी.